हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत भडंग मुरमुऱ्यांचा चिवडा. तर हा चिवडा मी म्हणजे असाच मी गावाला जाणार आहे त्या मुलांसाठी खाण्यासाठी बनवत आहे, कारण त्यांना काहीतरी असं म्हणजे करून ठेवायचं म्हणून मी हा चिवडा बनवत आहे. आणि ज्या घरात वस्तू अवेलेबल आहेत त्यापासूनच मी हा बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढं साहित्य घेतलेलं आहे. खोबऱ्याचे काप आहेत, शेंगदाणे आहेत आणि चाट मसाला आहे, लाल तिखट लाल तिखट आणि जिरे मोहरी आणि अंचूर पावडर असं हे मी साहित्य घेतलेलं आहे. आणि जिरे पा जिरा पावडर आणि घरचाच असा मसाला टाकणार आहे आणि असे चटपटीत करणार आहे. तर मी प्रथम मुरमुरे भाजून घेतलेले आहेत, म्हणजे थोडेसे असे क्रिस्पी होण्यासाठी मी थोडेसे त्यांना गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असे सुंदर हो म्हणजे त्याला थोडंसं हे केलं ना तर खूप छान असे क्रिस्पी होतात. त्याच्यात काही असलं मॉइस म्हणजे पाणी वगैरे सुटल्यासारखं तर ते सगळं ॲब्झॉर्ब होतं आणि त्यासाठी मी त्यांना गरम करून घ्यायला लागले. सगळे मुरमुरे मी म्हणजे अर्धा किलोचं पॅकेट होतं, घरामध्येच होतं, त्यामुळे लगेचची लगेच काय करावं म्हणून मी आपला हा थोडासा चिवडा बनवणार आहे. दिवाळी तर आलेलीच आहे, तुम्ही म्हणता ना हा दिवाळीला तर बनवायचंच आहे. हो बनवायचं आहे, परंतु थोडंसं त्यांना मी गावाला जाण्या जाणार आहे त्यासाठी मी थोडंसं बनवून ठेवत आहे. तर तुम्ही पाहू शकता मी मुरमुऱ्यांना छान असं मस्त सर्व मुरमुऱ्यांना भाजून घेतलेलं आहे. छान असं म्हणजे थोडंसं नॉर्मलसं असं हे करून घेतलेलं आहे आणि छान आपले मुरमुरे सगळे हे झालेले आहेत. मी थोडे गरम करून घेतलेले आहेत थोडे थोडे करून. आणि छोटीच कढई होती, मी मोठी कढई नाही यूज केली. तर तुम्ही पाहू शकता, कारण थोडाच होता त्यासाठी मी थो छोटीच कढई घेतलेली आहे. आणि आता आपले सगळे मुरमुरे आपले छान असे हे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला सर्व जेवढे आपलं साहित्य आहे तेवढं म्हणजे खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे आणि कढीपत्ता हे सर्व आपल्याला हे करून फ्राय करून घ्यायचे आहे. छान अशी मी आता खोबऱ्याचे कापला फ्राय करून घेते गोल्डन कलर येईपर्यंत. आणि सुंदर असे आणि ज्या घरात वस्तू आहेत त्यातच मी बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सुंदर असे आता त्यांना छान असं मी गोल्डन कलर यायला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
सुंदर व्हायला लागलेले आहेत. आणि लगेच मी आता शेंगदाणे का टाकलेले आहेत. तर शेंगदाणे पण थोडेसे भाजून घेतलेले होते अगोदरच, त्यामुळे थोडे लवकरच लवकरच म्हणजे व्हायला लागलेत, कारण मी थोडेसे अगोदर भाजलेले होते शेंगदाणे. आणि हे पाहू शकता आपले शेंगदाणेही छान झालेले आहेत. आता मी कढीपत्ता घालणार आहे, म्हणजे कढीपत्ता तळून घेणार आहे. आणि हा मस्त गावरान कढीपत्ता आहे, खूप छान वास यायला लागलेला आहे, पाहू शकता. आणि आता मी थोडे थोडे साहित्य टाकून म्हणजे कढईमध्ये घालून हे करून घेणार आहे. हे तर आपण मी वरून टाकणार आहे. आता फक्त आपण मुरमुऱ्यांना फोडणी देणार आहोत आणि हे त्याच्यावरून टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मुरमुऱ्यांनाही छान असं मी गरम करून घेतलेलं आहे. पण आता मी परत आपले हळद आणि ते घालून मुरमुऱ्यांना फोडणी देणार आहे. सुंदर असे त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली, मोहरीला चांगली तडतडून देणार आहे. आणि लगेच हळदी पावडर घातली, पाहू शकता हळद पावडर घातलेली आहे. आणि आता आपण मुरमुरे घालणार आहोत. मुरमुरे पण मी थोडे थोडेच टाकणार आहे, कारण थोडे टाकले की छान असं म्हणजे त्याला सर्व यांना मिक्स होईल, म्हणजे हळद आणि ते. आणि वरून लाल तिखट आणि आमचूर पावडर आणि मीठ हे सर्व घालणार आहे. आणि आपले ते तळलेले शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप आणि कढीपत्ता पण घालणार आहे. आणि त्याला सर्व छान असे एकजीव करून घेऊन नंतर मी ताटामध्ये काढणार आहे. आणि चाट मसाला पण टाकणार आहे थोडासा, की जेणेकरून, आणि थोडीशी हे टाकणार आहे हळद, म्हणजे सॉरी ह्याची पावडर टाकणार आहे आपली धना पाव ते आपलं जिरा पावडर थोडीशी, की चटपटीत लागण्यासाठी थोडंसं नॉर्मल आपली टेस्ट बदलण्यासाठी ती टाकणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि थोडीशी एक चम्मच पिठी साखर घाल घातलेली आहे की जेणेकरून चटपटीत अशी लागण्यासाठी. आणि हे पहा अशा प्रकारे मी सर्व ह्याच्यामध्ये असंच करून घेतलेलं आहे आणि सर्व ह्याला जी एकजीव करून घेतलेलं.
हा हा चिवडा खूप सुंदर लागतो आणि करायलाही जास्त वेळ लागत नाही, कारण सारखंच आपण शेव आणि हे बी काढू शकत नाही, कारण थोडंच होतं आणि का समजा तर हे घरात अवेलेबल वस्तू आहेत त्या त्यातूनच मी हा चिवडा बनवलेला आहे आणि व्हायलाही खूप झटपट होतो, अर्ध्या तासात रेडी होतो, जास्त वेळ पण लागत नाही. तुम्ही पाहू शकता. असंच काहीतरी खाय खाण्यासाठी थोडंसं चटपटीत असं हे केलेलं आहे आणि वरतून थोडीशी हिरवी मिरची पण टाकलेली आहे, अशी हे करून सुंदर असे त्याचे काप करून हिरव्या मिरचीचे तुकडे. आणि आता त्याला हळदी पावडर घालून असं हे असं सर्व मी प्रकारे म्हणजे जेवढे मुरमुरे होते तेवढ्यांना मी अशीच प्रोसेस केलेली आहे. तुम्ही पाहू शकता. छान असं सुंदर त्याच्यामध्ये होऊन दिलेलं आहे. गॅस एकदम कमी आहे आणि तेल गरम झालं की थोडंसं लगेच गॅस बंद करणार करत होते, कारण जास्त त्याला मी असं जास्त वेळ ठेवत नव्हते, कारण ऑलरेडी ते सर्व मी अगोदरच हे करून घेतलेलं होतं. पण फक्त जेणेकरून की पो मुरमुऱ्यांना छानशी फोडणी बसावी ह्यासाठी सगळी प्रोसेस चालू होती. आणि असेच मी सर्व म्हणजे जेवढे मुरमुरे होते तेवढ्यांना असाच मी अशीच फोडणी दिली आणि असंच सगळ्यांना एकत्र केलं, कारण मग ह्या असं केल्याच्यानंतर आपल्याला अंदाजही कळतो याला तिखट किती लागलं, या ह्याचं किती हे झालं, मग असं बिघडायचा चान्सच येत नाही. हे पाहू शकता. आणि जरी एखाद्या दोन याला जरी म्हणजे आपण एकदा दोनदा केलेल्या याला तरी थोडं कमी जास्त झालं तरी असं हे सर्व एकत्र होऊन जातं आणि टेस्ट अजिबात बदलत नाही आणि सुंदर लागतो खायला पण. आणि तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता, तो कवर पण कुरकुरीत राहणार. आणि हवाबंद डब्बा नसेल तर आपण कॅरी बॅगमध्ये जरी बांधून ठेवला तरी खूप छान राहतो आणि खायला एकदम सुंदर लागतो. तर तुम्ही पाहू शकता सर्व मी हे याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. असंच मी सग म्हणजे जेवढे माझं माझे मुरमुरे होते तेवढ्यांना मी अशीच फोडणी घातली आणि असा हा आपला चिवडा तयार झाला.